हॅलो.
हॅलो, नमस्कार साहेब.
बोला.
आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे आता आमच्या इकडं.
हां हां.
तर पुढील हवामान अंदाज कसा राहणार साहेब?
सहा सात आठ नऊ दरम्यान पाऊस आहे शक्यता.
हो का, सहा सात आठ दरम्यान.
सहा ते नऊ आहेत राज्यात पाऊसच पडणार आहे.
हो ना. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार?
तुमच्याकडे राहणार वाशिम जिल्हा, अकोला, अमरावती,
हो का, हे बाकीचे जिल्हे समजा जालना साईड हे
जालना, परभणी, संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव.
हम्म, बरेचसे मित्र हो ना, बरेचसे मित्रांचे कमेंट येत आहे मला युट्यूब वरती. तर आमच्या आमच्या साईडला राहीन का म्हणते कोणी, म्हणजे जालना साईडचे आहे.
हा हा
हा.
आहे. मग सहा पासून तर तेरा पर्यंत वातावरण खराबच आहे. मग दररोज काय होईल वेगवेगळ्या भागात पडत जाणार, पण तेरा पर्यंत पडणारच.
हो का, सात.
मग
हम्म, हम्म, हम्म.
काही काही ठिकाणी मोठा पडन, कुठं गारपीट पण होईल
हो ना, मग गारपीट कोणत्या कोणत्या भागात होणार साहेब?
उत्तर महाराष्ट्रात.
हो का.